नमस्कार मैत्रिणींनो, Happy Belly foods मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला गुळांब्याची रेसिपी दाखवणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण जात नाही, तर त्यासाठी काहीतरी गोड आंबट असं आपल्या जेवणात असेल ना तर खूप छान असं आपल्याला जेवण जातं. आणि ऊन लागलेलं असेल ना तर तरीही ही भाजी फार इफेक्टिव्ह आहे, म्हणजे खास करून उन्हाळ्यात खाल्ली जाते. तर चला साहित्य बघूयात काय काय घेतलेलं आहे. तर मी आता इथं तोतापुरी कैरी घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि थोड्याशा लांब फोडी केलेल्या आहेत आणि काही चौकोनी केलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं करायचं आहे. आता ही कैरी मी चारशे ग्रॅम कैरी घेतलेली आहे, तर त्यासाठी लागणारा गूळ हा मी इथं तीनशे ग्रॅम घेतलेला आहे. आणि जर कैरी आंबट असेल तर डिपेंड करतं किती आंबट आहे कैरी, त्याप्रमाणे तुम्ही मग थोडासा गूळ वाढवू शकतात. म्हणजे आता मी तीनशे ग्रॅम घेतला आहे तर साडेचारशे किंवा पाचशे ग्रॅम तुम्ही घेऊ शकतात. म्हणजे अगदी आंबट लोणच्याची कैरी जर तुम्ही इथं वापरली तर मग तुम्हाला जास्त गूळ घ्यावा लागेल. चला गुळांबा आपण आता करूयात. कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये गूळ घालणार आहोत आणि वाटीभर पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि त्याला गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपण त्याला होऊ देणार आहोत. गॅस मोठाच केलेला आहे, गॅसचा फ्लेम हा मोठा केलेला आहे आणि गुळाला छान मेल्ट होईपर्यंत त्याला शिजवून घेऊयात. आता एकीकडे गूळ मेल्ट होत आहे तोपर्यंत आपण आता मी दुसरीकडे कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये अगदी एकच पळी तेल घातलेलं आहे, कारण इथं आपल्याला गुळांबा करायचा असल्यामुळे जास्त तेल याला लागत नाही. तर तेल छान तापवून घ्यायचं अगोदर आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरीला छान फुटू द्यायचं आहे, छान तडतडली मोहरी की त्याच्यानंतरच आपण आता मी इथं जिरं घालणार आहे आणि थोडंसं कढीपत्ता घालूयात. कढीपत्ता टाकल्याबरोबर अंगावर फोडणी उडते, त्यामुळे थोडंसं कढईचं झाकणच समोर धरायचं आहे, त्यामुळे अंगावर उडत नाही. आणि आता थोडीशी हळद पावडर घालूयात पाव चमचा आणि चवीनुसार मिरची पावडर घालूयात आणि थोडीशी कश्मीरी मिरची घालायची आहे, त्याने रंग खूप छान येतो गुळांब्याला. आणि लवकरात लवकर मिक्स करायचं आणि लगेचच आपल्याला कैरीच्या फोडी घालायच्या आहे, नाहीतर काय होतं मिरची पावडर ही जळायला लागते आणि मग थोडासा गुळांबा व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे ही प्रोसेस आहे ती लवकर करा. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे जोपर्यंत आपण मीठ टाकलेलं आहे तोवर त्याला छान थोडंसं पाणी सुटत आहे, तेवढ्या वेळात आपण काय करूयात, बारीक गॅस करायचा आहे आणि गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे.
आणि आता तुम्ही बघू शकत आहात गुळाचं पाणी आपण गाळलं आहे आणि कढईला कसं खडे वगैरे आहे थोडं, त्यामुळे गुळाचं पाणी गाळून घ्यायचं. कुणी कुणी काय करतं, डायरेक्ट गुळ हा कैरीच्या फोडीमध्ये आता ह्या स्टेजला घालतं, पण तसं करायचं नाही. गुळाचं पाणी करून मगच आपल्याला हे पाणी घालायचं आहे, नाहीतर भाजीत काय होतं थोडं कचकच लागतं. आणि आता हे थोडंसं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण गाळलेलं गुळाचं पाणी इथं घातलेलं आहे आणि छान मिक्स करून आता याला कैरीच्या फोडी ज्या आहेत ना छान त्याची सालही शिजली पाहिजे, इतपत त्याला शिजवायचं आहे. म्हणजे कैरीच्या सालीमध्ये बरंच विटॅमिन असतं, त्याच्यामुळे मी कैरीची साल ही काढत नाही. बरेच जण काय करतात, कैरीची साल काढून मग ह्या फोडी घालतात, पण तुम्ही ह्या साली सकट जर तुम्ही भाजी करून बघितली कैरीची, गुळांबा जर तुम्ही करून बघितला तर इतका टेस्टी लागतो. पण फक्त एवढं आहे की कैऱ्या थोड्या मऊसर शिजवायच्या. एकदा अशी भाजी करून बघा तुम्ही गुळांबा. आणि आता याला आपण झाकून ठेवणार आहोत. बारीक गॅसच्या फ्लेमवर पंधरा मिनिट याला आपण शिजवून घेणार आहोत. नाही शिजलं तर पाच एक मिनटं मग अजून शिजू द्यायचं आहे. आता कढईचं झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकत आहात किती सुंदर गुळांब्याला रंग आलेला आहे आणि खूप छान शिजलेली दिसत आहे. आपण आता चेक करूयात. तुम्ही बघू शकत आहात की किती सुंदर शिजलेलं आहे, त्याचं सालही खूप छान झालेलं आहे आणि हे सालसुद्धा खाल्लं जातं, म्हणजे टाकून द्यायचं नाही, ते खूपच टेस्टी लागतं. आणि आता तुम्ही बघू शकत आहात हे पातळ दिसतंय, पण हा रस्सा पातळ नाही गुळांब्याचा, कारण काय होतं ना, जसं जसं गार होत जाईल तसं तसं ते घट्ट होत जातं, त्यामुळे एवढ्या याच्यात एवढं पातळ आपल्याला ठेवायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता गॅस बंद करूयात. तुम्हाला जर हा गुळांब्याचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि छान छान कॉमेंटही करा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.